आता दुधी भोपळा न खाणारे सुद्धा आवडीने आणि मागून खातील जर या पद्धतीने भाजी बनवाल. त्यासाठी इथे मी अर्धा दुधी भोपळा साल काढून घेतला आहे, तो बारीक तुकड्यांमध्ये चिरून घ्यायचा. त्यानंतर 4 ते 5 चमचे चणा डाळ अर्धा तास पाण्यामध्ये भिजवून घेतली आहे. त्यासोबतच या ठिकाणी 2 टोमॅटो घेतले आहेत, टोमॅटोसुद्धा बारीक चिरून घ्यायचे. या ठिकाणी ही भाजी बनवण्यासाठी मी कांदा किंवा लसूण वापरणार नाही, तुम्हाला वाटलंच किंवा वापरायचं असेल तर कांदा लसूण घालू शकता. त्यानंतर गॅसवर कुकर गरम करायला ठेवायचा, त्यामध्ये 2 मोठे चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की एक तमालपत्र तोडून घालायचं, पाव चमचा हिंग घालायची. तमालपत्र एक अर्धा सेकंद भाजून घेतलं की अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी घालायची, छान अशी फुलून द्यायची. त्यानंतर चिरलेला टोमॅटो घालायचा, टोमॅटोसुद्धा छान मऊसूद होईपर्यंत परतून घ्यायचा. 1 चमचा धणे पावडर, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा यामध्ये भाजलेली जिरेपूड घालायची. थोडंसं पाणी घालून पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. त्यानंतर भिजवून घेतलेली चणा डाळ घालायची, तीसुद्धा मसाल्यासोबत परतून घ्यायची. चिरून घेतलेला दुधी भोपळा घालायचा, तो सुद्धा छान असा परतून घ्यायचा. त्यानंतर 1 ते 1.5 ग्लास पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर सर्व साहित्य मिक्स करायचं, चवीनुसार मीठ घालायचं, कुकरचं झाकण लावायचं. मध्यम आचेवरती कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या करायच्या. गॅस बंद करून कुकर थंड करून घ्यायचा. त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता चणाडाळसुद्धा छान मऊसूर शिजले आणि भाजीवरती तर्रीसुद्धा तुम्ही पाहू शकता काय छान आली आहे. आणि इथे मस्त चमचमीत झणझणीत चटपटीत असा दुधी भोपळा म्हणून तयार झाला आहे. तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर फॉलो.